मालेगावच्या शांत दिसणाऱ्या गावात जे झालं त्याची कल्पनासुद्धा कोणालाच नव्हती. आणि आज तर परिस्थिती अशी झालीय की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष एकाच ठिकाणी खिळून बसलंय. कारण या प्रकरणात समोर आलेली माहिती इतकी धक्कादायक आहे की कालपर्यंत लोकांना वाटत होतं की न्याय मिळायला उशीर का होतोय, पण आज समोर आलेल्या नव्या ट्विस्टमुळे संपूर्ण चित्रच बदललंय. पहा, कथा इथेच सुरू होते. त्या दिवशी गावात कुठेही काही विशेष नव्हतं. लोक आपापल्या कामात गुंतलेले होते, मुलं खेळत होती आणि नेहमीसारखं सगळं शांत चालू होतं. पण त्या शांततेत दडला होता एक असा काळा सत्य जो आज बाहेर आलाय आणि ज्यामुळे हे प्रकरण इथवर पोहोचलंय. सुरुवातीला लोकांना वाटत होतं की आरोपीला शिक्षा लवकर मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रात एकच आवाज उठत होता की नराधमाला कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण कोर्टात तारीख पे तारीख लागत होती आणि लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होत होते की शिक्षा का होत नाहीये, न्यायप्रक्रिया एवढी संथ का चालतीये? पण आज आलेल्या साक्षीदाराच्या माहितीने सगळं काही उलटपालटं केलंय. तपास करणारे अधिकारीसुद्धा म्हणतायत की या प्रकरणातल्या एका व्यक्तीने जे सांगितलं ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ज्या गोष्टी सांगतोय त्या पूर्ण कथेलाच वेगळ्या दिशेला घेऊन जातायत. त्या दिवशी काय झालं, कोण कुठे होतं, कोणाने काय पाहिलं, कोणाने काय ऐकलं, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं या साक्षीदाराकडे होती. पण हा साक्षीदार समोर येतच नव्हता आणि हीच होती न्यायप्रक्रिया लांबण्याची सर्वात मोठी अडचण. आता ही व्यक्ती समोर आलीये आणि त्याने सांगितलेलं सत्य अगदी वेगळंच आहे. ही गोष्ट समजल्यावर मुलीची आईसुद्धा हादरून गेली. मुलीच्या आईने आज पहिल्यांदाच शांतता तोडून जे सांगितलं त्यानंतर तर संपूर्ण वातावरणच बदललं. गावातील लोकांना आज समजलं की ते ज्या माणसाला ओळखतात त्याचं खरं रूप किती भयानक आणि किती विचित्र होतं. आज ती आई प्रचंड वेदनेत बोलत होती, डोळे भरून पाणी आलेलं, पण तरीही ती म्हणतीये की आता सत्य बाहेर आलंच पाहिजे. कारण इतके दिवस जे बोललं जात होतं, जे लोक विचार करत होते, ते सर्व चुकीचं ठरतंय. आज पहिल्यांदाच या प्रकरणाची खरी कथा बाहेर आली आहे आणि खरी कथा इतकी गुंतागुंतीची आहे की यामध्ये आणखी कुणाचा हात आहे का, ही शंका पोलिसांना येऊ लागलीय. कारण आरोपी विजय खैरनार हा त्या घराचा परिचयाचा होता, त्यांच्या घरात उघडपणे येणारा जाणारा होता आणि त्यामुळेच लोकांना धक्का बसला की इतका ओळखीचा असलेला व्यक्ती अशा भयानक गोष्टीकडे वळेल अशी कोणालाच कल्पना नव्हती. तो गावात बांधकाम मजूर म्हणून ओळखला जायचा. साधा सरळ मुलगा. गावातल्या अनेकांनी त्याला मदत केली होती, कारण तो अनाथ होता. त्याचा स्वभाव शांत, लोकांशी मिसळणारा, त्यामुळेच तो मुलीसोबत ओळखीत होता आणि लोक त्याच्यावर कधीच संशय घेत नव्हते. पण त्या दिवशी जी घटना घडली ती इतकी भयंकर होती की ती ऐकून आजही लोकांचे अंग शहारते.
मग प्रश्न असा निर्माण झाला की इतक्या शांत स्वभावाचा दिसणारा मुलगा एवढ्या भयानक मार्गाला कसा काय लागला? तपासात अनेक गोष्टी उघड झाल्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षीदार. आज त्या साक्षीदाराने सांगितलेली गोष्ट अशी आहे की या प्रकरणामध्ये आरोपी एकटा नव्हता, त्याच्यासोबत आणखी कोणीतरी दिसलं होतं. पण भीतीमुळे हा साक्षीदार काहीच बोलत नव्हता, कारण त्याला वाटत होतं की तो बोलला तर त्यालाच धोका होईल. पण आज तो समोर आलाय आणि त्याने सांगितलं की आरोपी चिमुकलीला घेऊन जाताना एक विशिष्ट जागेवर थांबलेला होता आणि तिथे कोणीतरी दुसरंही दिसलं. हा मुद्दा समोर येताच संपूर्ण तपासाची दिशा बदललीय. पोलिसांनी त्या भागात असलेले दोन सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यात काही फ्रेम्स मिळाल्या, ज्यामुळे आता तपास आणखी खोलात जाणार आहे. मुलीच्या आईने सांगितलं की तिला कधीच वाटलं नव्हतं की परिचयाचा व्यक्ती असं काही करेल. म्हणूनच ती सुरुवातीला काही बोलू शकली नाही, कारण ती हादरलेली होती. पण आज जेव्हा साक्षीदाराची गोष्ट समोर आली, तेव्हा तिलासुद्धा जाणवलं की सत्य डोळ्यांसमोर असतानाही ती ते पाहू शकली नाही. हा धक्का संपूर्ण महाराष्ट्राला बसलाय, कारण ही घटना फक्त एक गुन्हा नाही, तर समाजाला हादरा देणारी गोष्ट आहे. त्या आईचे शब्द ऐकून गावातील लोकसुद्धा शांत बसले नव्हते. तिथे उपोषण सुरू झालं. मुलीचे वडील सलग उपोषण करत होते. त्यांची तब्येत खालावत चालली होती, पण त्यांचा एकच आग्रह होता की आरोपीला तात्काळ शिक्षा मिळाली पाहिजे. पण आता साक्षीदाराच्या खुलासानंतर सरकारने एका मोठ्या स्तरावर निर्णय घेतला आणि पुढील सुनावणीसाठी प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक केली. आणि यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा आशेची एक नवीन किरण दिसून आली आहे की या नराधमाला कठोर शिक्षा होणार आहे की नाही, हे पुढच्या काही तासात कळणार आहे. पण जे समोर आलंय ते आधीच धक्कादायक आहे. लोकांना एकच प्रश्न सतावत आहे की एवढ्या लहान मुलीवर अत्याचार करण्यामागचं कारण काय? कोणत्या मानसिकतेचा हा गुन्हा होता? आणि साक्षीदाराने सांगितलेली दुसऱ्या व्यक्तीची माहिती या प्रकरणाला आणखी गंभीर बनवते. या सगळ्यातली सर्वात मोठी भीती म्हणजे हा गुन्हा एका प्लॅननुसार झाला का, का अचानक घडलेला प्रकार होता, हे अजूनही तपासात स्पष्ट झालेलं नाहीये. आणि त्यामुळेच महाराष्ट्राची नजर या प्रकरणावर रोखून बसली आहे, कारण आज उघड झालेल्या माहितीने इतकी ज्वाला पेटवलीय की लोकांना आता फक्त न्याय हवाय आणि तोही तातडीचा आणि कठोर असा न्याय. म्हणूनच आजचा हा खुलासा संपूर्ण प्रकरणाचा टर्निंग पॉइंट ठरलाय. आणि हे फक्त सुरुवात आहे, कारण पुढे आणखी काय समोर येणार आहे हे कोणीच सांगू शकत नाही. तपास अधिकाऱ्यांनी रात्रभर बैठक घेतली, कारण साक्षीदारांनी जे सांगितलं ते केवळ धक्कादायक नाही, तर संपूर्ण प्रकरणाची दिशा पूर्ण बदलवणार आहे. आता पोलिसांनी मिळवलेले सीसीटीव्ही फुटेज, गावातली परिस्थिती, आरोपीचे मोबाईल लोकेशन आणि लोकांनी दिलेली माहिती या सगळ्यात एक धागा जुळू लागलाय आणि त्या धाग्याने आता तपासाला नवीन वळण दिलंय. पहा, या प्रकरणात लोकांचा संताप पहिल्या दिवसापासून प्रचंड होता.
जनतेने केलेलं आंदोलन, घोषणाबाजी, उपोषण या सगळ्यातून एकच आवाज येत होता की या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. पण आता समोर येणाऱ्या नव्या माहितींमुळे लोकांचा संताप आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण साक्षीदाराने सांगितलेली दुसरी सावली म्हणजे आणखी कुणाचं अस्तित्व हा तपास अधिक गुंतागुंतीचा बनवतो. जेव्हा तपास पथक त्या जागेवर परत गेलं जिथून मुलीला उचलण्यात आलं होतं, तेव्हा तिथे काही चिन्ह सापडली जी आधी लक्षात आली नव्हती, पण आता त्यातील प्रत्येक गोष्ट महत्त्वाची ठरतीये. तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या प्रकरणाचा मुख्य आरोपी एकटा नव्हता, ही शक्यता आता अधिक बळावतीये. त्या आईने सांगितलं की मुलगी खेळत होती आणि अचानक गायब झाली. काही मिनिटांत संपूर्ण गावात हाकाटी झाली. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली, पण कुणालाच काहीच सापडलं नाही. आणि संध्याकाळ झाली तेव्हा हा गुन्हा समोर आला. घटना इतकी भयानक होती की त्या दिवशीच संपूर्ण राज्य हादरलं आणि त्या क्षणी प्रत्येकाला एकच आशा होती की आरोपीला तात्काळ फाशी मिळाली पाहिजे. पण न्याय प्रक्रिया तशी चालत नाही. तिला पुरावे लागतात, साक्षी लागते आणि तेवढ्यात साक्षीदार गायब होता. पण आज तो समोर आल्यावर सगळीकडे खळबळ उडाली. साक्षीदार म्हणतोय की त्याला भीती वाटत होती, कारण त्याने जे पाहिलं होतं ते एवढं भयानक होतं की तो बोलण्याची हिंमत करत नव्हता. पण जेव्हा त्याला समजलं की आरोपीचा सहकारी अजूनही बाहेर फिरतोय, तेव्हा त्याने हिंमत करून सत्य सांगण्याचा निर्णय घेतला. त्याच्या म्हणण्यानुसार आरोपी चिमुकलीला घेऊन जाताना मागे वळून कोणाला तरी हात करून इशारा करत होता. म्हणजे ते आधीच काहीतरी प्लॅन करून आले होते. हे ऐकताच तपास पथकाने त्या भागातले सर्व सीसीटीव्ही चेक केले. त्यात काही फ्रेम्स दिसतात, पण दुसरी सावली स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे तो दुसरा व्यक्ती कोण असू शकतो याचा तपास अजूनही सुरू आहे. मुलीच्या आईने सांगितलं की आरोपी काही दिवसांपासून विचित्र वागत होता आणि काही वेळा त्या घराजवळ फिरतानाही दिसत होता, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्या आईचे शब्द ऐकताना लोक गहिवरून जातात, कारण ती म्हणतेय की मी माझा जीव गमावला, पण अशा नराधमांना अजिबात माफी नाही. ही भावना आज प्रत्येकाच्या मनात आहे आणि त्यामुळेच सरकारवर प्रचंड दबाव आलाय की या प्रकरणात त्वरित आणि कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. सरकारने घेतलेला पहिला मोठा निर्णय म्हणजे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती, कारण त्यांच्या हातात गेलेली प्रकरणे बहुतेक वेळा निर्णायक वळण घेतात आणि त्यामुळे आता लोकांमध्ये आशा निर्माण झालीय की आरोपीला लवकरच कमाल शिक्षा मिळेल. पण आता प्रश्न आहे त्या दुसऱ्या माणसाचा, त्या व्यक्तीचा ज्याचं अस्तित्व साक्षीदाराने सांगितलं. आणि आता तपास पथक त्या दुसऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी अनेक गावात, वाड्यात, शेजारील भागांमध्ये फिरून माहिती गोळा करतंय. पोलिसांनी आरोपीचे मोबाईल लोकेशन तपासले. त्यात काही नंबर वारंवार दिसतात आणि त्या नंबरच्या व्यक्तींना आता चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. पण त्यातील कोणीही जबाबदारी स्वीकारायला तयार नाहीये. त्यामुळे तपास अजूनच रहस्यमय झालाय. हा गुन्हा एकट्याने झाला का कोणाच्या सांगण्यावरून झाला, या दोन गोष्टींपैकी कोणती खरी आहे हे आता येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय दडपलं आहे, कारण लोकांना आता सत्य हवंय आणि न्याय हवाय. मुलीच्या वडिलांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत होती, कारण ते उपोषणावर बसले होते आणि त्यांची एकच मागणी होती की आरोपीला फाशी द्या.
आणि हेच वातावरण संपूर्ण मालेगावात होतं. पण एकीकडे तपास पथक सावधपणे आणि अत्यंत काटेकोरपणे पुरावे गोळा करत होतं. त्यांना माहीत होतं की हे प्रकरण जर मजबूत पुराव्यांवर उभं राहिलं नाही तर आरोपी सुटू शकतो आणि ते लोकांना मान्य नाहीये. म्हणूनच त्यांनी आधी साक्षीदार शोधणं प्राधान्य दिलं. आता साक्षीदाराच्या म्हणण्यावरून पोलिसांनी घटनास्थळी पुन्हा एकदा पथक पाठवलं. त्या ठिकाणी काही पावलांचे ठसे, कापडाचा छोटा तुकडा आणि जमिनीवर घासल्याचे चिन्ह दिसली. पण ती सगळी गोष्टी आधी लक्षात आली नव्हती, कारण त्या जागेवर लोकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे आता तपास आणखी गुंतागुंतीचा होत चाललाय. मुलीच्या आईने सांगितलं की आरोपी काही दिवसांपासून विचित्र वागत होता आणि काही वेळा त्या घराजवळ फिरतानाही दिसत होता. पण तिला तेव्हा लक्षात आलं नाही की यामध्ये काही मोठं दडलंय. आणि आता तिच्या डोळ्यात एकच प्रश्न आहे की माझ्या मुलीला एवढं का सहन करावं लागलं?
आणि आता तरी न्याय मिळेल ना? लोकांमध्ये आता संताप एवढा वाढलाय की सोशल मीडियावर, गावात, शहरात एकच चर्चा आहे की हा गुन्हा एकच माणूस करू शकत नाही. यामध्ये आणखी कोणीतरी आहे ज्याचं नाव अद्याप बाहेर आलं नाही. पण ते नाव बाहेर आलं की संपूर्ण राज्यात आणखी मोठी खळबळ उडेल, असं तपास अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. मुलीच्या आईचे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, पण तिच्या डोळ्यांत एकच जिद्द आहे की हा नराधम सुटता कामा नये आणि आता ज्यांचं नाव येईल त्यांनाही समान शिक्षा मिळाली पाहिजे. हे प्रकरण जितकं पुढे जातंय तितकं ते अधिक अंधार झाल्यासारखं वाटतंय, पण त्याचवेळी सत्याचा प्रकाशाची एक किरणही दिसू लागलीय, कारण साक्षीदाराच्या गोष्टीमुळे तपासाची दिशा बदलत आहे आणि हेच पुढे संपूर्ण प्रकरणाचं भविष्य ठरवणार आहे. आता तपास यंत्रणेने लोकांना वचन दिलं आहे की हा गुन्हा कसलाही दबाव न घेता पारदर्शकपणे हाताळला जाईल. हेच लोक ऐकायला इच्छुक आहेत. यावेळेस चूक किंवा ढिलाई माफ केली जाणार नाही, कारण हा प्रश्न फक्त एका मुलीचा नाही, तर प्रत्येक आईचा, प्रत्येक बहिणीचा, प्रत्येक कुटुंबाचा आहे. आणि म्हणूनच आजचा हा टप्पा इतका महत्त्वाचा ठरतोय, कारण इथून पुढचं प्रत्येक पाऊल आरोपीच्या शिक्षेकडे जाणार आहे की या प्रकरणाला आणखी एक नवीन वळण मिळणार आहे, हे येणारे काही दिवस सांगतील. पण खरी कथा इथे संपत नाही, कारण तपास पथकाला आता जसं जसं नवीन पुरावे मिळू लागले तसं हे प्रकरण आणखी गहिरं होत गेलं. आता पोलिसांनी आरोपी विजय खैरनारला पुन्हा चौकशीसाठी बसवलं आणि साक्षीदाराने सांगितलेली गोष्ट त्याच्यासमोर ठेवली. तेव्हा सुरुवातीला तो शांतपणे बसला होता, पण काही मिनिटांत त्याच्या चेहऱ्यावर हालचाल दिसायला लागली, कारण त्याला कळलं होतं की पोलिसांना त्याच्याबद्दल जास्त माहिती मिळाली आहे. आता तो स्पष्टपणे खोटं बोलू शकणार नाही. आणि इथूनच कथा आणखी रहस्यमय वळण घेते. पोलिसांनी त्याला विचारलं की त्या दिवशी तू एकटा होतास का? आणि तो प्रश्न ऐकताच त्याने डोळे खाली घातले. काही सेकंद शांतता पसरली आणि मग तो अचानक म्हणाला की मी एकटा नव्हतो, पण त्याने नाव सांगितलं नाही. एवढंच बोलून तो पुन्हा शांत बसला. आणि याच क्षणी तपासाधिकाऱ्यांना कळलं की साक्षीदाराने सांगितलेली गोष्ट खरी आहे. म्हणजे या प्रकरणात आणखी कोणीतरी आहे जो सध्या पळून आहे किंवा अजूनही गावातच लपून बसलाय. साक्षीदाराने सांगितलेल्या सावलीचा संदर्भ आता स्पष्ट होऊ लागला. एका छोट्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या गुन्ह्यामागे आणखी कुणाचा मेंदू आहे का, हे प्रश्न आता उठू लागले.
आणि म्हणूनच पोलिसांनी आरोपीच्या सर्व जुन्या मित्रांची, नातेवाईकांची आणि रोजच्या संपर्कात असलेल्या लोकांची चौकशी सुरू केली. गावाजवळच्या जंगलात, ओसाड शेडमध्ये आणि निर्जन जागांमध्ये शोधमोहीमही सुरू झाली, कारण एखादा माणूस तिथे लपला असेल अशी शंका निर्माण झाली. पण सगळ्यात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा एका शेजाऱ्याने सांगितलं की आरोपी काही दिवसांपासून एका अनोळखी व्यक्तीसोबत दिसत होता, ज्याच्याबद्दल गावात कोणीच काही जाणत नव्हतं. हे ऐकून पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला, पण अजूनही त्या व्यक्तीचा थांगपत्ता नाही. आणि इथूनच या प्रकरणात सस्पेन्स उभा राहिला की हा दुसरा आरोपी नक्की कुठे आहे? या सगळ्या मुलीच्या कुटुंबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. तिची आई दिवसेंदिवस धैर्य गमावू लागली होती. उपोषणात बसलेल्या वडिलांची प्रकृती पूर्णपणे ढासळली होती. गावात तर रात्रभर जागरण करणारे लोक दिसत होते, कारण संपूर्ण गावाला भीती वाटत होती की गावात अजूनही एक आरोपी फिरत असेल तर मुली कशा सुरक्षित? पण एकीकडे लोकांच्या डोळ्यात राग तर दुसरीकडे भीती अशी दोन्ही भावना मिसळल्या होत्या. त्यातच सरकारकडून मोठी घोषणा झाली. उज्ज्वल निकम यांच्याकडे केस सोपवण्यात आली आणि याच क्षणी लोकांच्या मनात पुन्हा आशेचा किरण निर्माण झाला, कारण निकम यांनी ज्या ज्या प्रकरणात हात घातला त्या त्या नराधमाला कठोर शिक्षा मिळाल्याचं लोकांना आठवत होतं. लोकांना वाटू लागलं की आता या नराधमाचं सुटणं अशक्य आहे आणि फाशीच त्याची अंतिम शिक्षा असेल. पण एक वेगळाच ट्विस्ट आणखी उघड झाला. तेव्हा पोलिसांनी आरोपीच्या मोबाईलमधले फोटो, चॅट्स, लोकेशन हिस्ट्री तपासली. त्यात एक ठिकाण वारंवार दिसत होतं आणि तपास पथक तिथे पोहोचलं तर तिथे काही कपड्यांचे तुकडे, प्लास्टिकच्या बाटल्या आणि काही अर्धवट जळालेली कागदपत्र सापडली. म्हणजे या गुन्ह्याचं प्लॅनिंग कुठेतरी आधीच झालं होतं का, हे नवीन संशय आता उपस्थित झालेला आहे. म्हणजेच ही घटना फक्त एका क्षणाची चूक नसून काहीतरी घाणेरडं, वैचारिक किंवा मानसिक विकृतीचं मोठं रूप असू शकतं आणि म्हणूनच पोलिसांनी या प्रकरणात मानसशास्त्रज्ञांना देखील बोलावलं आहे, आरोपीच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे जाणून घेण्यासाठी. कारण अशा प्रकारचे गुन्हे बहुतेक वेळा अचानक केले जात नाहीत. त्यामागे एक मानसिकता असते, एक विकृती असते आणि त्याच्यावर काम करणं गरजेचं असतं. पण लोकांना फक्त एकच हवंय, न्याय, आणि तोही तातडीचा. आज गावात लोकांनी जे सांगितलं ते ऐकून मन सुन्न होतं. एक आजी म्हणत होती की माझ्या नातीने काय बघितलं असेल देव जाणे, पण जे काही तिला सहन करावं लागलं ते कोणत्याही देवाने क्षमा करू नये. हे ऐकून तिथल्या सर्व लोक पाणावलेले डोळे पुसत होते की हा गुन्हा फक्त या कुटुंबाचा नाही तर संपूर्ण समाजाच्या अस्तित्वाला धक्का देणारा गुन्हा आहे आणि त्यामुळे हा गुन्हा झालेला दिवस लोक विसरणार नाहीत. पण आता सर्वात मोठा प्रश्न आहे की त्या दुसऱ्या आरोपीचं काय? त्याचं नाव केव्हा बाहेर येणार आणि तो पकडला गेल्यावर काय नवं समोर येईल? तपास अधिकाऱ्यांनी मात्र स्पष्ट सांगितलंय की येणारे दिवस प्रकरणाला निर्णायक वळण देणार आहेत आणि आरोपी कितीही हुशार असला तरी न्यायव्यवस्था त्याला सुटू देणार नाही. उज्ज्वल निकम यांनी देखील पत्रकार परिषदेत सांगितलं की हे प्रकरण फक्त एका आरोपीपर्यंत मर्यादित नाही असं दिसतंय आणि जे काही सत्य आहे ते न्यायालयात सिद्ध झालं की दोघांनाही समान शिक्षा मिळावी हे त्यांचे मत आहे.
यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणखी संताप वाढलाय की दुसऱ्या आरोपीची ओळख लपवली गेली तर हे प्रकरण अर्धवट सत्यावर आधारित राहील आणि हे लोकांना मान्य नाही. म्हणून निकम यांनी स्पष्ट केलं की पुरावा लपवण्याचा किंवा आरोपी वाचवण्याचा कोणताही प्रयत्न सहन केला जाणार नाही आणि या प्रकरणावर ते स्वतः लक्ष ठेवणार आहेत. या सगळ्या प्रक्रियेत मुलीची आई फक्त एकच वाक्य म्हणाली, "माझ्या मुलीला न्याय मिळवा, कोणाच्याही दडपणाखाली येऊ नका." आणि त्या वक्तव्याने तिथे उपस्थित प्रत्येक जण भावूक झाला. तिच्या चेहऱ्यावरची वेदना सांगत होती की एखादी आई आपल्या मुलासाठी काय काय सहन करू शकते आणि आज ती आई संपूर्ण महाराष्ट्रासाठी आवाज बनली आहे. आता लोकांना थांबणं कठीण झालंय, कारण सर्वांना अपेक्षा आहे की पुढची सुनावणी निर्णायक ठरेल, आरोपीला कठोर शिक्षा देण्यात येईल आणि जर दुसरा आरोपी सापडला तर त्यालाही फाशीची मागणी वाढणार आहे. पण यावेळी एक वेगळंच वातावरण तयार झालंय. गावात दिवसभर चर्चा सुरू असते. लोक रात्री एकत्र बसून बोलतात. त्या दिवशी नेमकं काय घडलं असेल आणि आरोपी एवढा धक्कादायक पाऊल कसा उचलू शकतो, असा एक प्रश्न तिथल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. आणि याचमध्ये तपास अधिकाऱ्यांना काही नवीन धागेदोरे मिळत आहेत, पण ते जाहीर केलेले नाहीत, कारण ही माहिती संवेदनशील आहे आणि तपासावर परिणाम करू शकते. पण एक गोष्ट निश्चित आहे की सत्य हळूहळू बाहेर येतंय आणि जेव्हा पूर्ण सत्य बाहेर येईल तेव्हा हा केस महाराष्ट्रात कधीही न विसरता येणाऱ्या घटनांपैकी एक ठरेल. ही गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत पाहत आहात याचा अर्थ तुम्हालाही या प्रकरणात सत्य हवंय आणि न्याय हवाय. त्यामुळे पुढच्या अपडेटसाठी तुम्ही माझ्यासोबत राहा, कारण या प्रकरणाचं पुढचं पान आणखी धक्कादायक असणार आहे. तर अशाच आणखी महत्त्वाच्या आणि समाजाला जागं करणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.